खासदार तथा नागरी विमान उड्डाण व सहकार मंत्री माननीय श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या शिष्टाईला अखेर यश. मीटरचा अवाजवी रुपये पाचशे दंड अखेर माफ करण्यात आला. माननीय खासदार तथा नागरी विमान उड्डाण व सहकार मंत्री माननीय श्री मुरलीधर मोहोळ साहेब यांच्या सूचनेनुसार माननीय जिल्हाधिकारी पुणे यांनी सर्व रिक्षा संघटनांची आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात मीटिंग आयोजित केलेली होती. बेकायदेशीर चालणाऱ्या ओला, उबर तसेच सीएनजी हायड्रोटेस्ट फी मनमानी पद्धतीने आकारणारे रेट्रोफिटर, बेकायदेशीररित्या परजिल्ह्यात व परराज्यात बजाज फायनान्सने विकलेल्या पस्तीस ते चाळीस हजार रिक्षा बाबतच्या तक्रारींचे निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आले. त्याचप्रमाणे रिक्षा पासिंगसाठी परवानाधारकांची सक्ती रद्द करण्यात यावी, मीटरची रोड टेस्ट रद्द करण्यात यावी, नवीन रिक्षा स्टँडला मजुरी देण्यात यावी, नवीन परवाने बंद करण्यात यावे यासह इतर रिक्षा व्यवसायातील अनेक अडचणींच्या विषयांवर साधक बाधक चर्चा करण्यात आली. जिल्ह्यातील पुणे माननीय श्री जितेंद्र डुडी, आरटीओ पुणे माननीय अर्चना गायकवाड, डेप्युटी आरटीओ पुणे माननीय श्री स्वप्नील भोसले यांनी एकमताने रिक्षा मीटर पासिंगचा दंड रद्द करण्यात यावा ही मागणी तातडीने मान्य करण्यात आली. तसेच पुणे शहरात आवश्यक ठिकाणी स्टँडला मजुरी देण्यात यावी, सीएनजी हायड्रोटेस्ट दर कमी करण्यात यावेत, बजाज फायनान्सने जप्त केलेल्या रिक्षा बेकायदेशीररित्या परजिल्ह्यात व परराज्यात विकल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, खुले परवाने बंद करण्यात यावे इत्यादी मागण्यांबाबत तातडीने कारवाई करण्यात यावी असे आदेश देण्यात आले. या चर्चेत आनंद तांबे यांच्यासह सर्वश्री बापू भावे, संजय कवडे, आबा बाबर, प्रदीप भालेराव, सूर्यकांत जगताप, नितीन पवार, सिद्धार्थ चव्हाण, मोहम्मद शेख, विलास केमसे, आनंद अंकुश, केदार डमाले, विजय रवळे, शफीक पटेल, बापू धुमाळ, तुषार पवार, संजय चव्हाण, गणेश साळुंके, हेमंत धनगर, अविनाश वाडेकर, शिवा भोगनळी, सोपान घोगरे, अर्शद अन्सारी, अन्सारी शेख इत्यादी रिक्षा संघटनांचे पुणे शहरातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी एकजुटीने न्याय मिळवण्यासाठी केलेल्या प्रयत्नाबद्दल रिक्षा चालक मालक संयुक्त कृती समिती पुणे, पुणे शहर ऑटो रिक्षा फेडरेशनचे व समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय श्री आनंद तांबे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
सर, मी आनंद तांबे, अध्यक्ष, पुणे शहर ऑटो रिक्षा फेडरेशन. आता जो आमच्या मित्रांनी विषय काढला ना सर, तो खरोखर शंभर टक्के बरोबर आहे. कारण पूर्वी जो मेकॅनिकल मीटर होता, म्हणजे त्याला व्हील्स होते, त्यामुळे त्याला ट्रॅकवर पासिंग करण्याची आवश्यकता होती. आता एम I टीने सर्टिफिकेट दिल्यानंतर खरं म्हणजे शासनाचे अधिकारी, आमचा रिक्षा चालक, इंधन, आमचं बुडणारं धंद्याचं नुकसान, हे सगळं जर कॅल्क्युलेट केलं ना सर, तर मीटर पावती एम I टीची आपण ग्राह्य धरावी अशी आपल्याला विनंती आहे. रोड टॅक्स नकोच आहे आपल्याला. रोड जी टेस्ट आहे ती कॅन्सल करण्यात यावी. दुसरा एक विषय असा होता सर,
कायदा आहे, कायद्याचं आपण कसं कॅन्सल करू
हं?
कायदा जे लिहिला आहे मोटर व्हेकल टॅक्समध्ये ते
ती बदलणं गरजेचं सर. जुनी जी जुनी जुने कायदे सर, ऐका, काही कायदे जुने आहेत सर.
ते तर तर मग ते ते आम, आम, आमच्या नजरेखाली नाही ना. ठीक आहे, आहे काही नाही, भरपूर कायदे जुने आहेत, पण ते ठीक आहे, आम्ही तो- याच्या जे डिमांड आहे ते गव्हर्नमेंटला पाठवू शकतो.
जसा जसा बघा आता सर, आता आम्ही हा पाठवा सर तुम्ही. आता आम्ही टी ट्रान्सपोर्ट कमिशनर सरांशी पण बोललो.
चालेल, दोन बोला.
एक दोन विषय होते सर फक्त, प्लीज, मी जरा उशिरा आलो. ट्रान्सपोर्ट कमिशनर साहेबांकडे पण आमचा विषय झाला सर की जी जुनी पद्धत होती आपल्या आरटीएने ठरवलेलं आहे की रिक्षा पासिंगसाठी परवानाधारक आवश्यक आहे. खरं हे रद्द होणं गरजेचं आहे, कारण आता फेसलेस सुविधा झाली, परवानाधारक वयस्कर झाला, इतर काही कारणाने आजारी असतो, त्याला उपस्थित राहता येत नाही आणि सर्व वाहनांना ही सूट असताना ती रिक्षा चालकावर का लादली जाते, हा आमचा एक प्रश्न होता. आपण याची नोंद करावी. दुसरी तिसरी गोष्ट अशी होती सर, त्या नंबर प्लेटचे जे जे आपण लायसन्स होल्डर आहेत त्याच्या व्यतिरिक्त काही अनऑथराईज नंबर प्लेट बनवत आहेत, ते मॅडमने आज पेपरला वाचला आम्ही, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. कारण हे नवीन अधिकारी खूप म्हणजे सहकार्य करणारे आहेत, त्यामुळं आम्ही त्यांच्या त्या आमच्या काही सूचनांचं आपणही जर अवलोकन केलं आणि भविष्यकाळात सुधारणा केल्या तर खूप बरं होईल. धन्यवाद.
आपल्याला काय सांगायचं?
हां. नाही.